एक हार आणि जीत असते. त्यात काल बकासूरला हार पत्करावी लागली आणि सर्जाला काल सर्जा जिंकला. त्याबद्दल आमच्याकडून स्वतः मी असेल, बकासूर प्रेमी यांच्याकडून आम्ही सर्जाला शुभेच्छा देतोय. म्हणजे खुश झालेत, हसलेत, ते आम्हाला थोडंसं बरं वाटलं की त्यांना आनंद तो म्हणजे नाही आत्तापर्यंत जो आनंद हिरावून घेतला होता तो त्यांना काल मिळाला. आनंद प्रत्येकाला मिळो हीच आपली त्या बकासूर चरणी प्रार्थना. काय आता क्रिकेटच्या इतिहासामध्ये बघितलं तर क्रिकेटचा देव आहे सचिन तेंडुलकर, तो बराच वेळा शून्य आउट होऊन पॅव्हलियनमध्ये गेलेला आहे. त्यामुळे त्याचं अस्तित्व कमी झालं नाही. तो बैलगाडी क्षेत्राचा देव आहे, त्या देवाची आपल्याला सेवा करायची वेळ मिळते. मित्रांनो, आपण हरलोय, संपलेलो नाही. आपण उद्या त्याच ताकदीनं आपण उद्यापासून प्रयत्न चालू करू.
कारण त्यांचा पण बैल एक नंबरालाच आहे, तो तो पण आपलाच आहे बैल म्हणा.
ए, हम्म. ए,
पण ही जे आहे जे पुढच्या अड्ड्यात होणार आणखी लढत, त्यात काय विषयच नाही.
बर.
एकामेकाला कंट्रोल करून आपलं तुमचं तर वैचारिक वाद करू नका. आज नाही का तुम्ही सगळे भांडताय, आज दोन्ही मालक किंवा आम्ही असेल, आता मला मगाशी रणजित सरांचा फोन आलाय की नाही का उद्या आपण मैदानात गाडी पळवायची का. शहरामधला आगामी एक पंचवीस लाख रुपये रोख रक्कमचं मैदान पडतंय. एक मोठा धमाका आम्ही तुम्हाला काही दिवसात शंभर टक्के देतोय.
मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल आपल्याला माहितीच अं, काल भाळवणीचं मैदान होतं. काही कारणास्तव मैदान हे अ, रद्द झालं, कारण परमिशन नव्हती मैदानाची. परंतु मित्रांनो, अ, बकासूर आणि सर्जा ही सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. प्रत्येक वेळी ही लढत होत असते आणि त्यामध्ये बकासूर बाजी मारत असतोय, परंतु यावेळेस सर्जाने बाजी मारली. तर अ, बनसोडे साहेब आहेत आपल्यासोबत. काय झालं एक्झॅक्टली काल, काय सांगाल म्हणजे?
काल भाळवणीच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये तीन नंबरचा मोबाईल चिठ्ठी निघाली होती. पलीकडे चिठ्ठी सरांनी घेऊन काल ती चांगली लढत झाली. शेवटी नाही का नाण्या दोन बाजू आहेत त्या, एक हार आणि जीत असते. त्यात काल बकासूरला हार पत्करावी लागली आणि सर्जाला काल सर्जा जिंकला. त्याबद्दल आमच्याकडून स्वतः मी असेल, बकासूर प्रेमी यांच्याकडून आम्ही सर्जाला शुभेच्छा देतोय.
अ, तरी अ, बरेचसे म्हणजे लढती झाले या दोघांना, दोन बैलांमध्ये. अ, बकासूरचं कुठं तरी वरचढ होता आणि काल एक्झॅक्टली काय झालं, कुठं चुकलं, म्हणजे काय झालं?
नाही, काल काय झालं, पाऊस सकाळपासून काल चालू होता. मैदानात थोडंसं नाही का वातावरण म्हणजे पावसाचं वातावरण होतं आणि खाली चिखल होता. त्यामध्ये शेवटी नाही का चिखल असल्यामुळे थोडंसं पण नाही काय कुठलं कारण न सांगता आमचं कालचं जे आमचे जे काल आम्ही पराजित झालो आहे ते आम्हाला मान्य आहे. आणि जे काल बैल बकासूर काल हरला ते सगळी जबाबदारी ती म्हणजे वैयक्तिक माझी. कालचं नियोजन माझं होतं, मी ती जबाबदारी मी स्वीकारतो. म्हणजे काल जे बकासूरची हा जी हार झाली त्या सर्व जबाबदार मी स्वतः आहे. मी काल नियोजन केलं, बैलाचं नियोजन मीच करत असतोय, ते मी मान्य करतोय.
अ, खरं तर हा तुमचा मोठेपणा आहे सर. जीत होतच राहते बैलगाडी क्षेत्रामध्ये, कारण तुम्हाला नाही म्हटलं तर वीस ते पंचवीस वर्षाचा या बैलगाडी क्षेत्राचा प्रदीर्घ अनुभव आहे. तरी अ, निंबाळकर सरांना काय सांगाल, म्हणजे अ, का- काल अ, खुश झालेले भरपूर आणि अ, हारजीत ही चालू राहते, काय काय सांगाल त्या त्याबद्दल?
बकासूर हरला त्यामुळं अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती हसू आलं. कदाचित ते आम्हाला म्हणजे बरं वाटलं की काही लोक नाही का त्या निमित्तानं खुश झालेत, हसलेत, ते आम्हाला थोडंसं बरं वाटलं की त्यांना आनंद तो म्हणजे नाही आत्तापर्यंत जो आनंद हिरावून घेतला होता तो त्यांना काल मिळाला, ते आम्हाला मनापासून बरं वाटलं,
अ, समाधान वाटलं म्हणजे.
समाधान वाटलं, काल बरं वाटलं, सगळे नाही का खुश होते. असा आनंद प्रत्येकाला मिळो हीच आपली त्या बकासूर चरणी प्रार्थना.
<laughs> आणि अ, सर तुम्ही अ, एक अ, मला वाटतं एक तास दीड महिना झाला एका मैदानामध्ये म्हटलेलं की तुमच्या तोंडून सहज निघालेलं बकासूर जिंकलेलं त्यावेळेस स्वप्न स्वप्नच राहिलं, अ, परंतु काल तुम्ही म्हणाला की स्वप्न उराशी घेतलेलं अ, ते अ, पूर्ण झालं एका बैलगाडी मालकाचं, त्याबद्दल त्या वाक्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
काय आहे, मी माझ्याकडे दोन पार्ट आहेत. मी एक समालोचक आहे. समालोचक ज्या ठिकाणी करत असतो त्या ठिकाणी मला दोन्ही बैल, मग ते कोणाचे असो, दोन्ही नंदी मला सारखे असतात. त्यावेळी बकासूर जिंकला त्यावेळी मी सर माझे मित्र आहेत जवळचे, कालपर्यंत तरी होते. त्यावेळी मी त्यांना म्हणलं की स्वप्न स्वप्न राहिलं, पण जिथं आज निंबाळकर सर जिंकले तिथं माझं कामच आहे. माझं समालोचन करतो म्हणजे मला मित्र म्हणजे क- लोकांचं मनोरंजन करायचं माझं काम आहे, ते मी काल पार पाडलं. मग तिथं बकासूर जरी हरला तरी मी जे मैदान वास्तव घडलं त्या वास्तवाशी बोलणार.
अ, रणजित सर, अ, आपण बकासूरला बघत असतोय, गॅप चालत नाही भरपूर, म्हणजे विश्रांती जास्त चालत नाही, कारण मोहिल शेठ पण म्हटले की बकासूर गोट्यावर असलं की जरा मस्ती करतो हे करतो, परंतु जेवढं दाट पळवणं होतंय तेवढे यश जास्त प्राप्त होतंय असं निदर्शनास आलेलं आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, बैल तर गेले आठ दिवस झालं बैल गॅपवरच आहे. आठ दिवस झालं बैल गॅपवर आहे. अठ्ठावीस बैल काल पळवला थोडंसं नाही का, मग ते चढ उतार थोडेसे होत असतात. झालं काय, आता क्रिकेटच्या इतिहासामध्ये बघितलं जे क्रिकेटचा देव आहे सचिन तेंडुलकर, तो बऱ्याच वेळा शून्य आउट होऊन प पॅव्हलियनमध्ये गेलेला आहे. त्यामुळे त्याचं अस्तित्व काही कमी झालं नाही. सचिन तेंडुलकर क्रिकेटच्या देवतातला देवच आहे, तसा बकासूर बैलगाडी क्षेत्रातला देव आहे. भले हरला काय आणि जिंकला काय, मला वाटतं काल जरी हरला जिंकल्यापेक्षा काल जास्त पब्लिक त्याला बघायला आली होती.
अ, जेवढं प्रेम मिळतं आणि अ, एवढ्या आपल्या रुस्तम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूरचं नियोजन तुम्ही करता सर, अ, काय अभिमान असतोय आणि अ, एक प्रकारची जबाबदारी असते तुमच्यावर, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
नक्कीच मी बरं का आज तुम्हाला तुम्ही सुद्धा बघत असाल, समालोचन क्षेत्रात मी थोडंसं आता कमी दिसतोय. याचं कारण बी तीच आहे की मी बैलाचं नियोजन करत असतोय. प्रत्येकाच्या मनामध्ये एक विचार वेगळे असतात, त्यामुळे मी थोडंसं समालोचन करायला थोडंसं मागं सरलोय आणि मी आता बैलाचा पुढाकार मी नियोजन बघून पुढाकार करतोय. कारण की असा जो बैलगाडी क्षेत्राचा देव आहे त्या देवाची आपल्याला सेवा करायची वेळ मिळते. आणि आतापर्यंत बरेच मी नियोजन केले सगळ्यांचं. कोणी बी म्हणा माझं चॅलेंज आहे, कोणी म्हणावं की बाबा या माणसानं आमच्या पाच ते दहा हजार रुपये घेतलेत आणि मला कोणी बी दाखवावं, त्या दिवशी आपण क्षेत्र बंद करणार.
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला म्हणजे?
कॉन्फिडन्स नाही, काही माणसं बोलून जातात की नाही का पाच दहा हजार मिळालं की हे सगळं हो म्हणजे सगळे हे होतंय.
बर,
असा कोणी बरोबर धरून दाखवायचं की बाबा रणजित बनसोड्यानं या बैलाचा पायरा करताना माझ्याकडून पाच दहा हजार रुपये घेतले. असं आपण कधी काही केलं नाही, करणार नाही. माझ्या नशिबानं या बैलगाडी क्षेत्राच्या ह्यानं मी आज खूप मोठा माणूस आहे. मला काय असं कोणाला हे करायचं काही गरज नाही. नाही कोणाच्या गरज असेल तर मला काढून टाका.
फॅन्सला काय सांगाल? म्हणजे अ, लढती चालू असतात, कोण जिंकतं कोण हारतं.
कालपासून मला मला तर उघडा तर असं नाही, इतके कमेंट्स वगैरे आलेत मला. पण मित्रांनो, आपण हरलोय, संपलेलो नाही. आपण उद्या त्याच ताकदीनं आपण उद्यापासून प्रयत्न चालू करू. आपल्याचे आपला एक हुकमी एक आपल्यापाशी आहे, जरी नाही का आपल्यापाशी हुकमी एक काय, आपण उद्यापासून नव्यानं चालू करू. काय म्हणतात नाही ते कोणतं बोलून गेले बघा, यश कधी अंतिम नसतं, अपयश कधी घातक नसतं. या दोन्हीतली मजा लुटायला एक हिमतीचं धैर्य लागतं, ते आपण धैर्य उराशी बाळगू आणि उद्यापासून आपण नव्यानं सुरुवात करू.
अ, आपल्यासोबत आहेत बबलू चाचा पण आहेत. अ, चाचा, <clears throat> बरीचशी फॅन फॉलोईंग काल सांगली भागामध्ये आलेली आणि कोल्हापूर आणि सांगली भागात बकासूर असला की एक वेगळ्याच प्रकारचं म्हणजे एक अ, कुठल्या प्रकारचा हिरो आल्यासारखं वाटतं. तर अ, काय सांगाल अ, त्याबद्दल काय सांगाल?
हिरो म्हणजे त्या बैलावर जीव आहे माणसाचा, त्यामुळे काय पब्लिक येतच. ब- बैल अड्ड्यात आला की माणसं येते बघायला बैलाला.
अ, तरी काल काय झालं एक्झॅक्टली, म्हणजे का कुठं गाडी कमी पडली? कारण अ,
गाडी कमी नाही पडली.
हम्म
गाडीचा विषय काय आला, बैलाला आराम तर एक होता आधी, बैलाला आराम तर अजिबात चालतच नाही त्या.
हम्म चालत
आणि पाऊस पडल्यामुळे व्हायचं बैल पण व्हायचा समय ऋतूत होता, गाडी पण व्हायचं आम्ही जरा ज- जास्त आकडली व्हायचं बैलावर जरा काल, त्यामुळं बैला तोंड जसं आहे, होता अडकून पळाला बैल काल.
बर. आणि काल बघितलं की पब्लिक पण भरपूर येत होती तोंडावर म्हणजे.
हां, पब्लिक पण आडवा आलं ना जरा, पब्लिक आडवा आलं की बैलाचं हे करतो ना चपाप ते उजवेल असल्यावर जरा पब्लिक आडवा आल्यामुळे असा बैल जसा हे करून जायचा तेव्हाच बैल जरा चपला जरा पुढच्या त्या पब्लिकमुळं.
बर. त्याच्या आत्ता पराभव झाला, यातून उभारी कशी घेणार तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
घेणार की आपण आता पेरणं आपलं आपण चालूच आहे आता म्हणा, किंवा आता येईल त्या पुढच्या आड्यात आणखी कळलंच आणखी तुम्हाला.
हम्म. एकदम जबरदस्तरित्या गाडी हाणणार शंभर टक्के.
होणार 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 हा होणार होणार हो होणार होणार की, त्यात काय विषय नाही.
रणजित सर
कारण त्यांचा पण बैल एक नंबरालाच आहे, तो तो पण आपलाच आहे बैल म्हणा.
हम्म
पण ही जे आहे जे पुढच्या अड्ड्यात होणार आणखी लढत, त्यात काय विषयच नाही.
बर. रणजित सर काय सांगाल जोश बद्दल, काय सांगाल चाचांच्या?
नाही, काल गाडी आमची गाडी काल चांगली पळाली.
म्हणजे चाचा जास्त बोलत नाहीत. हा
आमच्याबरोबर जो काल पिस्टन होता हर्षदा पायगुडे, तो वासरूचा आदत वासरू आहे.
हा
चांगलं म्हणजे चांगलंच पाहिलं. महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातले नामवंत जे बैलगाडी मालक आहेत त्यांना विनंती करतो, असे जे नवीन चेहरे आहेत त्यांना उभारी देणं, त्यांना सहकार्य करणं आपलं काम आहे. चांगलं वासरू पाहिलं ते कुडजेवाल्यांचं पिस्टन येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये एक काय म्हणतो आपण ते
हम्म.
चांगलं नाव कर.
चांगलं नाव करेल असं ते एक काल वासरू चांगलं पाहिलं.
रणजित सर, काल कालचा आपण सर्व बैलगाडी मालक आता एवढ्या लांबून आलेला, तुम्ही पुण्यावरून आलेला, बरीचशी बैलगाडी मालक लांबून लांबून आलेले, पण मैदानाची परमिशन नव्हती, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं की कारण विलास पैलवान सरांनी पण तुम्हाला सांगितलेलं की बाबा कशा पद्धतीने काळजी वगैरे काय काय झालंय?
नाही, काय झालं, आम्ही काल प्रथमेश आधी काल रात्री फोन केला होता, परवा दिवशी रात्री, की बाबा परमिशनचा विषय अजून काय आहे.
बर.
त्यांना आम्हाला सांगितलं की परमिशन तिथं आहे. मग परत आम्ही आनंद आप्पांना कॉन्टॅक्ट केलं, आप्पांना विचारलं आप्पा असं काय विषय, आप्पा म्हणले अजून मग आम्हाला म्हणतोय परमिशन प्रमे प्रथमेश आहे असं सांगतोय आम्हाला. मग आम्ही म्हणलं आम्हाला म्हणलं सकाळी अकरा वाजता परमिशन आपल्याला हातात म्हणजे मिळेल. परत आम्ही पहिल्यांदा अकरा वाजता फोन केला, असं बाबा परमिशन अजून काय आलेलं नाही. पहिल्यांदा म्हणले त्याला एकदा विचारा किती वेळ लागेल आणि त्यानंतर मग तुम्ही आपलं काय ते डिसिजन घ्या तिथनं. तोपर्यंत पोलिसच आले डायरेक्ट. पण असे जे काही संयोजक आहेत नाही का, परमिशन घेऊन मैदान थोडंसं करा. आणि आयोजकांना मी आवरून सांगतो, काल जे घडलं ते कुठल्याही आयोजकापुढं बरोबर कुणाला घडू नये. काल बैलगाडी मालकाची पावती एक हजार रुपये प्लस त्याला पाचशे रुपये वरून, असे जवळजवळ कालच्या मैदानामध्ये नाही चारशे गाड्या नोंदवल्या होत्या. चारशे गाड्या मालकांना दीड दीड हजार रुपयानं पैसे दिले. परत जे पहिले जे सोळा बैलगाडी मालक विजय होते त्यांना वरून मात्र रक्कम दिली. असं त्या मालका आयोजकाला काल जवळजवळ अडीच ते तीन लाख रुपयाचा काल वैयक्तिक फटका बसला आहे. असं सर्वसामान्य आयोजकांच्या कोणी होऊ नये, त्यामुळं प्रत्येकानं परमिशन घेऊन मैदान करा, जेणेकरून कालचं प्रकरण मिटवायला आपले आनंद परिटरे, मेन ज्यांनी खरोखर अगदी मोलाचं सहकार्य केलं ते रणजित पैलवान तडसर, रणजित पवार पैलवान मलसम्राट केसरी, त्यांनी खरोखर, आणि तुषार पैलवान आपले मासुरण्याचे, या दोघांनी एक जबाबदारी व्यक्ती म्हणून काल अगदी सगळे पैसे त्यांच्या घरातून त्यांनी पैसे आणून दिलेत आणि काल वाटलेत. असे त्यांनी काल बैलगाडी मालकांचा विचार केला, ते रणजित पैलवान असतील, तुषार पैलवान असतील, आनंदाप्पा असतील, यांचा आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि जी जबाबदारी आपल्या आहे ती खरोखर शेवटपर्यंत पार पाडली पाहिजे. कालच्या जाहिरातीमध्ये काल चार समालोचकांची नावं होती, त्यातले तीन समालोचक जवळजवळ दुपारपर्यंत होते. शेवटला आम्ही दोघंच थांबलो. आपल्यावर जबाबदारी आहे, आपण मानधनाला शंभर टक्के संध्याकाळी आठपर्यंत थांबतो. अशा वेळप्रसंगी आपण थांबलं पाहिजे. काल आमच्यातला एक समालोचक दुपारी फोन बंद करून निघून गेला. नाही नाही, वास्तव आहे ते आहे. जे आपण जबाबदारी घेतली, आता बैलगाडी मालक एवढे पाचशे बैलगाडी मालक आले, काहीतरी आमच्या बी काल तिथं चुकलं, आम्ही ते काल परमिशन बघायला पाहिजे होती. पण असं न करता ज्याचा आपण नावासाठी धडपडतो, आमचं नाव टाका जाहिरातीत म्हणून, तसं अशा बैलगाडी मालकांच्या हक्कासाठी आपण भांडलं पाहिजे. मधून पळून जाण्याला काय अर्थ नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
सर आता शेवटचा प्रश्न विचारतो. रणजित सरांना पण मी हाच प्रश्न विचारला की सर्जा बकासूर आम्हाला एकत्र पाहताना दिसतील का, पण सर म्हणाले की नाही, हे शक्य नाही. तर तुमच्याकडून काय म्हणणं आहे, म्हणजे काय विषय?
कसा विषय आहे, आता सरांच्या मनात जर नसेल तर ते तर काय मला काय वाटत नाही असं घडू शकेल असं.
हा हा बर,
जेव्हा सरांच्या मनात येईल त्यावेळी मग काय दोन्ही मालकांचं संगमत झालं.
तरच
कसं आहे, ह्या दोन मालकांचा वैचारिक वाद असल्यामुळं आपण थोडंसं नाही का यात मग बोलायला चांगलं, तरीसुद्धा आपण प्रयत्न करू.
बर
प्रयत्नात परमेश्वर झालं तर महाराष्ट्राला एक सुपरफास्ट जोडी बघायला मिळेल. दोन्ही फॅन्सवर पण सांगतो, बैल दोन्ही नंदी आहेत आपले, कोणा कोणी टीका करू नका. हार जीत ही होत असते. आज सर्जा जिंकला, उद्या बकासूर जिंकल, परवा सर्जा हारल, परवा बकासूर हारल. एकामेकाला कोणी ट्रोल करून आपलं तुमचं तर वैचारिक वाद करू नका. आज नाही का तुम्ही सगळे भांडताय, आज दोन्ही मालक किंवा आम्ही असेल, आता मला मगाशीच रणजित सरांचा फोन आलाय की नाही का उद्या आपण मैदानात गाडी पळवायची का, मग हे हे बाकीच्यांना माहीत नसते.
बर,
पण फॅन फॉलोअर्सना सांगतो, तुम्ही उगाच विनाकारण वाईट होऊ नका.
म्हणजे बैलगाडी मालक कधीही एकत्र येऊ शकत.
येऊ शकते. आत्ता मला मी तुम्हाला अगदी ऑन रेकॉर्ड दाखवू शकतो की मला आत्ता थोड्या वेळापूर्वी रणजित सरांचा फोन आला आहे की आपण उद्या अमरापूर मैदानात गाडी पळवायची का, तुम्ही तसं मामांना फोन करून विचारा.
हा बर,
हे मालकांचं झालं, त्यामुळे तुम्ही मालक कधी बी एकत्र येऊ शकतात. तुम्ही विनाकारण कशासाठी मांडताय? आणि दोन्ही नंदीच आहेत. खेळ आहे, खेळात एक जण हरणार आहे, एक जण जिंकणार आहे. उगाच विनाकारण वाद करून बैलगाडी क्षेत्राला कुठं जर गालबोट लागला असं कुठलं कृत्य करू नका, हा जोडून विनंती आहे. अनेकांनी यासाठी अक्षरशः संसाराची राखरांगोळी करून हे बैलगाडी क्षेत्र चालू करायला प्रयत्न केलेत. त्यांच्या उगाच कुठंतरी प्रयत्नाला कोणतरी तसे ज्याच्या घरी बैल नाही, शेपूट नाही, त्यांना उगाच कमेंट करायची, असल्या गोष्टी बरोबर नाहीत. काही चुकलं असलं तर आपलं सगळ्यांच्या आपल्या हात जोडून माफी मागतो.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो, आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे काय म्हणजे बकासूरचं आपले?
नाही आहे असंच का हो का, मी मगाशी तुम्हाला सांगितलं एका पराभवानं खचून जाणं की हे हे नाही.
आता बरीचशी मैदानं आहेत पुढची, आता कसं?
हां आहेत की आता मैदान आहेत, बरेच मैदान आहेत. इथून पुढं मला वाटतं आमदारकीचं इलेक्शन काही महिन्यावरती ठेपलं आहे. आता भविष्यात अनेक मैदानं आमच्यात आता वाळवा शहरामधलं आगामी एक पंचवीस लाख रुपये रोख रक्कमचं मैदान पडतं आहे. थोडंसं पावसाचं वातावरण बघून त्या ह्याच्यात ते मैदान होणार आहे. पंचवीस लाख रुपये रोख रक्कम आहे आणि जो एक नंबर करणार त्या बैलगाडी मालकाला कायमस्वरूपीचं मानधन आहे, असं एक मैदान पडतंय.
बर,
अशी बरीच मैदानं
सोन्याचे दिवस येणार शंभर.
सोन्याचे दिवस शंभर टक्के येणार. बैल मालक मालकानं संयम खेळा, संयम बाळगा.
सोळा तारखेला उद्या पळणार आहे का बकासूर आपला, कसं काय अमरापूरला पळणार आहे?
हो शंभर टक्के पळणार पळणार आहे.
सर, एकवीस तारीख मोठं लक्ष आहे तुमच्यासमोर, पेडगाव मैदान, पायरा पण सगळ्यांना बऱ्यापैकी कळलेला आहे, लखन आणि बकासूर, कशा पद्धतीने नियोजन झालं आणि काय अपेक्षा आहे ते जोडीकडून?
हो हो हां. नाही, महाराष्ट्रात दोन सुपरफास्ट बैल आहेत. दोन्ही बैल एकत्र यावे म्हणून बऱ्याच फॅन्स फॉलोअर्सनी मग आटाच धरला होता की दोन्ही बैल एकत्र पळवा. तर ही दोन्ही बैल शंभर टक्के आता आपल्याला मला बघायला मिळतीलच. आणि एक मोठा धमाका आम्ही तुम्हाला काही दिवसात शंभर टक्के देतोय. प्रेक्षकांच्या मनावरती ज्या जोडीनं अधिराज्य गाजवलं आहे अशी जोडी आम्ही पळवून आम्ही काय तर प्रयत्न करू. फक्त आम्हाला प्रेक्षकांना खुश ठेवायचं आहे, त्यात आमची जीत होऊ दे, आमची हार होऊ दे, काही विषय नाही.
आता तुम्हाला पण पुण्याला जायचंय, त्यामुळे मी मुलाखत थांबवतो आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.